श्री स्वामी समर्थ. प्रिय आत्म्यांनो, ज्योतिषवाणी टीव्हीच्या या पवित्र प्रकाशात तुमचे हृदयभर स्वागत. मी तुमच्यासमोर उभी आहे, हातात ग्रहांच्या रहस्यमय कवितेच्या ओळी घेऊन. मिथुन राशीचे साप्ताहिक राशी भविष्य 12 ते 17 जानेवारी 2026. हा आठवडा जणू एक स्वप्नील काव्य आहे, रात्रीच्या गहन अंधारातून उगवणाऱ्या ताऱ्यांसारखा. राहूची छाया तुमच्या भाग्यावर हळुवार नाचते, भ्रमाची वीणा वाजवते. केतू सिंहाच्या अग्नीत तुम्हाला जुन्या बंधनांतून मुक्त करतो. बुध तुमचा स्वामी मनात नव्या ओळी लिहितो. शनीची कठोर दृष्टी परीक्षा घेते, पण गुरु गुरु हसत हसत सगळे पालटतो. थांबा, ऐका, कारण हे फक्त राशी भविष्य नाही, हे तुमच्या नशिबाचे एक रहस्यमय पद्य आहे, जिथे प्रत्येक ओळ वळण घेते आणि शेवट तुम्हाला थक्क करतो. मिथुन राशीच्या प्रिय कविते, तुमचे मन नेहमी वाऱ्याप्रमाणे धावते ना विचारांच्या लहरींवर? हा आठवडा त्या लहरींना ग्रहांच्या संगीताची साथ देईल. 12 आणि 13ला राहूची छाया दाटेल, मनात धुकं पसरेल. हे खरे की स्वप्न असा प्रश्न उमटेल. पण 14पासून केतूची अग्निज्वाला जुन्या शंका जाळून टाकेल आणि गुरुची किरणे स्पष्टता आणतील, जणू रात्रीनंतर उषस्काळ. करिअर आणि व्यवसायात 12 जानेवारीला सकाळ शांत वाटेल, पण दुपारी एक सूर येईल. राहूच्या भ्रमात एक बातमी, विदेशाचा स्पर्श, नवीन प्रकल्पाची कुजबूज. प्रथम वाटेल ही फसवणूक आहे, मन गोंधळेल. पण थांबा, 15ला केटू तुम्हाला धैर्याची तलवार देईल, जुने सोडून नवे स्वीकारायला शिकवेल आणि अचानक नोकरीत बढतीची पखरण उडेल, व्यवसायात कराराची फुलं उमलतील. ही कविता फक्त त्यांच्यासाठी उलगडेल जे स्वामींच्या नावाने ओम रांग राहवे नमः म्हणतील. आर्थिक बाबतीत 13-14ला राहूची छाया पैशावर पडेल, अनपेक्षित खर्चाची वादळे येतील. मन विचारेल, हे अंधार कधी संपेल? पण 15ला केतूची शांत ज्योत उजळेल, जुन्या नुकसानी सोडायला मदत करेल आणि गुरुची कृपा अडकलेले पैसे परत आणेल. विदेशातून लाभाची सुगंध येईल. 16-17ला तुम्ही हसाल, कारण भ्रमाची कविता आता विजयाची झाली. उपाय: शनिवारी स्वामींना तीळ आणि तुपाचा दिवा अर्पण करा. राहू केतू नमतील. प्रेम आणि वैवाहिक जीवनात हृदयात राहू केतूचा हा नाजूक नृत्य सुरू होईल. अविवाहितांसाठी 12-13ला एक भेट. राहूच्या जादूने आकर्षण प्रचंड वाटेल, पण भ्रमाची धुकेही असतील. 15ला केतू स्पष्ट करेल, ही व्यक्ती स्वामींनी पाठवलेली साथीदार आहे की नाही.
विवाहितांसाठी 13ला छोटा वाद, राहू शंका आणेल, पण 16-17ला केतू मुक्ती देईल आणि प्रेम पूर्वीपेक्षा गहन होईल. जणू जुनी कविता नव्या ओळींनी बहरेल. उपाय: संध्याकाळी स्वामींची आरती एकत्र म्हणा. छाया दूर होईल, प्रेमाची सुगंध पसरेल. आरोग्यात 12-13ला राहू केतूच्या छायेत थोडा थकवा, डोके जड, मन अस्वस्थ. केतू पोटात गोंधळ घालेल. घाबरू नका, ही फक्त ग्रहांची तात्पुरती कविता आहे. ओम केम केतवे नमः म्हणत हळद दूध घ्या, स्वामींचा जप करा. 15पासून गुरुची किरणे ऊर्जा परत आणतील. 17ला तुम्ही नव्या उषेप्रमाणे ताजे वाटाल. प्रिय मित्रांनो, हा आठवडा ग्रहांच्या या रहस्यमय काव्याने विणलेला आहे. राहू भ्रमाची वीणा वाजवेल, केतू मुक्तीचा सूर लावेल, पण शेवटी स्वामींची कृपा सगळी कविता पूर्ण करेल. जे घडेल त्यात त्यांचाच संदेश आहे. आता हृदयाने खाली कमेंट करा श्री स्वामी समर्थ आणि ज्योतिषवाणी TV चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवे रहस्य तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तुमच्या एका कमेंटने, एका सबस्क्राईबने स्वामींची कविता पुढे जाईल आणि तुमचे नशीब उजळेल. पुढच्या आठवड्यात आणखी एक नवे पद्य घेऊन येईल. तोपर्यंत ग्रहांच्या संगीतात रहा, स्वामींच्या आशीर्वादात नाहून निघा. श्री स्वामी समर्थ.